जैन समाजाचे देशाच्या विकासात मोठे योगदान, चंद्रशेखर बावनकुळे यांचे वक्तव्य. जैन समाज हा नेहमीच समाजकार्यात अग्रेसर असतो आणि देशाच्या जडणघडणीमध्ये आणि विकासातही जैन समाजाचा सिंहाचा वाटा आहे. भाजपा जैन प्रकोष्ठच्या वतीने पुणे येथे आयोजित जैन समाज महामेळाव्याप्रसंगी भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे बोलत होते. जैन बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने आपला मतदानाचा हक्क बजावा व महायुतीचे उमेदवार मुरली अण्णा मोहोळ यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले. नुकतेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी जैन समाजाचे स्वतंत्र महामंडळ लवकरच निर्माण करू असे आश्वासन दिले, त्याबद्दल भाजपा जैन प्रकोष्ठचे प्रदेशाध्यक्ष संदीपदादा भंडारी यांनी युती सरकारचे आभार मानले व बावनकुळे साहेब यांनी स्वतंत्र जैन महामंडळासाठी केलेल्या पाठपुराव्याबद्दल बावनकुळे यांचा जैन समाजाच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला.
तर जैन समाज हा तसा
जैन समाज हा भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार आहे आणि यंदाही जैन समाज महायुतीच्या पाठीशी उभा राहील असे भाजपा जैन प्रकोष्ठचे प्रदेशाध्यक्ष संदीपदादा भंडारी यांनी मेळाव्यास मार्गदर्शन करताना सांगितले.
भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार आहे. जैन समाजाला सांगावं लागत नाही का मतदान कुठे करायला पाहिजे. पारंपरिक मतदार का बरं आहे जैन समाजाचा? जैन समाज.
या मेळाव्याचे आयोजन भाजपा जैन प्रकोष्ठ पुणे शहर अध्यक्ष महेंद्र सुंदेचा मुथा यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते. यावेळी मुख्य अतिथी म्हणून श्रीनाथ भीमाले, प्रवीण चोरबोले, स्वातीताई शिंदे, राजश्रीताई शिळमकर, कविताताई वैरागे, राजेंद्र भाटिया, अनिल भन्साळी, बाळासाहेब कटारिया यांनीही मार्गदर्शन केले. काँग्रेस अल्पसंख्याक आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विनोद सोळंकी, अक्षय परमार व सामाजिक कार्यकर्त्या सुनीता गुंदेशा यांनी कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रकाश बोरा, प्रकाश बाफना, मयूर सरनोत, निमेश शहा, प्रीती पाटील, श्रीमल बेदमुथा, श्रुती मेहता, पंकज भंडारी, स्नेहिल मेहता, पोपट ओसवाल, प्रीतम जैन, अभिजित शहा, सुयोग शहा, उमेश पितानी, आशिष धालावत, शिल्पा शहा, सतीश पाटील, अमित जैन, संतोष जैन अधिक कार्यकर्ते प्रयत्नशील होते.
संदीप भंडारीजी, माननीय महेंद्रजी, माननीय प्रकाशजी, माननीय मयूरजी, माननीय निमेशजी शाह, श्रीमद बेदमुथाजी, प्रकाशजी बाफना, प्रीतीजी पटेल, श्रुतीजी मेहता, प्रवीणजी चोखोले, सभी सर्व उपस्थित बंधू भगिनी, मी आपली सर्वांची क्षमा मागतो. पाच वेगवेगळ्या कार्यक्रमात मी असल्यामुळं थोडा उशीर झाला.
बंधू भगिनींनो, तेरा तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी, आपल्या नातेवाईकांनी, आपल्या घराच्या आजूबाजूच्या शंभर दीडशे परिवारांनी आणि आपल्या मोबाईलमध्ये जेवढे कॉन्टॅक्ट नंबर असेल त्या सर्व मोबाईलमधल्या कॉन्टॅक्ट करून मोदीजींना तेरा तारखेला देशाचं पंतप्रधान करण्याकरता आपण सर्वांनी माननीय मोदीजींना प्रधानमंत्री बनण्याकरता आपण सर्वांनी मतदान करावं अशी विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. काँग्रेसनी गरिबी हटावचा नारा दिला. इंदिरा गांधींनी सांगितलं आम्ही गरिबी हटवू. मग राजीव गांधी आले, त्यांनी सांगितलं गरिबी हटवू. मग सोनिया गांधी आला, त्यांनी सांगितलं गरिबी हटवू. मग आता राहुल बाबा म्हणतो गरिबी हटवू. बंधू भगिनींनो, कधी वीस कलमी कार्यक्रम दिला, कधी पंचवीस कलमी कार्यक्रम दिला, कधी पाच कलमी कार्यक्रम दिला. गरिबाची गरिबी हटली नाही, पण काँग्रेसवाल्याची मात्र गरिबी हटली, काँग्रेसवाल्याची मात्र गरिबी हटली. बंधू भगिनींनो, एक मत आपण काँग्रेसला भाजपला दिलं, एक मत कमळाला दिलं, एक मत मोदीजीला दिलं. या देशातल्या पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं, माननीय मोदीजींनी केलं. बंधूंनो, पंचावन्न वर्षामध्ये छत्तीस घोटाळे काँग्रेस सरकारमध्ये झाले आणि याचा आकडा किती आहे? आकडा शहाऐंशी लाख करोड. काँग्रेसनी छत्तीस घोटाळ्यामध्ये शहाऐंशी लाख कोटी रुपये देशाचे खाऊन टाकले. आणि शरद पवार साहेब, माझा दावा आहे काँग्रेसच्या नेत्यांनो, तुम्ही दहा वर्ष सरकार मनमोहन सिंगचं होतं, या महाराष्ट्राला दोन लाख कोटी रुपये फक्त मिळाले, पण मोदीजीच्या सरकारमध्ये या दहा वर्षामध्ये दहा लाख कोटी रुपयाचं अनुदान, दहा लाख कोटी रुपयाचा विकास या महाराष्ट्रात झाला. आणि म्हणून तुम्हाला मोदीजींनी तुम्हाला एक काम सांगितलं आहे, मोदीजींनी तुम्हाला सांगा सांगितलंय, मला पाठवलाय पक्षाचा अध्यक्ष म्हणून कि हमारे जैन समाज के सारे बहनों भाई से मिलो और उनको कहो कि कम से कम सौ घर जाइए, सौ घर में मोदी जी का नमस्कार बताइए और एक एक वोट मोदी जी के लाइए, मोदी जी के लिए लाइए और विकसित भारत के लिए साथ दीजिए, विकसित भारत के लिए साथ दीजिए. पुण्याच्या विकासाची लक्ष्मी मुरली मोहोळ कमळावर आणल्याशिवाय राहणार नाही. पुण्याच्या विकासाची लक्ष्मी मुरली मोहोळ कमळावर आणल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तेरा तारखेला आपण सर्वांनी प्रचंड मताने मुरली मोहोळला विजयी करा. बघा तो दिवस येईल, प्रधानमंत्री मोदीजी शपथ घेताना मुरली मोहोळ तुमचा हात वर करून उभा राहील, मुरली मोहोळ तुमचा हात वर करून उभा राहील. आणि त्यामुळे एक भाजपला दिलेलं मत, एक महायुतीचं मत विकसित भारताकरता आहे आणि एक काँग्रेसचं मत देश बर्बाद करणार आहे, एक काँग्रेसचं मत देश बर्बाद करणार आहे. आणि म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, चार दिवस तुमच्या आयुष्याचे देशाकरता, विकसित भारताकरता द्या, एवढीच हात जोडून विनंती मी आपल्याला करतो.
भाजपा जैन प्रकोष्ठ पुणे शहरच्या वतीने आयोजित या जैन समाज मेळाव्यासाठी उपस्थित असलेले माझे सर्वच धर्मप्रेमी बंधू आणि भगिनींनो, खरं तर जैन समाज हा तसा भारतीय जनता पक्षाचा पारंपरिक मतदार आहे. जैन समाजाला सांगावं लागत नाही का मतदान कुठं करायला पाहिजे. पारंपरिक मतदार का बरं आहे जैन समाजाचा, जैन समाज भाजपाचा? कारण भाजपाचं नेतृत्व आता जो पुरुष करतोय तो पुरुष म्हणजे विकास पुरुष आहे देशाचा, आणि विश्वमध्ये त्या पुरुषाची जी ख्याती आहे ती एक विकास पुरुष म्हणूनच आहे. कोण आहे तो विकास पुरुष? आणि जैन समाजाचा जर विषय घेतला तर जैन समाज हा एक असा समाज आहे जो या देशातल्या विकासामध्ये सर्वात मोठा योगदान, सर्वात मोठा वाटा जर कोणाचा असेल तर तो या जैन समाजाचाच आहे.